चविष्ट झणझणीत तिखट सोलापुरी पद्धतीचा काळा मसाला एक किलो मिरचीच्या प्रमाणापासून कसा बनवायचा, त्यासाठी काय काय साहित्य लागते आणि ते किती प्रमाणात लागते ते आज आपण पाहूया. चला तर मग मिरच्यांपासून सुरुवात करूया. लवंगी मिरची पाचशे ग्रॅम, जवारी मिरची तीनशे ग्रॅम, ब्याडगी मिरची दोनशे ग्रॅम, धने एकशे पंचवीस ग्रॅम, जिरे पन्नास ग्रॅम, बडीशेप पंचवीस ग्रॅम, तमालपत्री दहा ग्रॅम, खसखस दहा ग्रॅम, दालचिनी दहा ग्रॅम, लवंग दहा ग्रॅम, शहाजिरे दहा ग्रॅम, खडा हिंग दहा ग्रॅम, त्रिफळा दहा ग्रॅम, दगडफूल दहा ग्रॅम, हळकुंड दहा ग्रॅम, मसाला वेलची दहा ग्रॅम, हिरवी वेलची दहा ग्रॅम, बदामफूल दहा ग्रॅम, जायपत्री दहा ग्रॅम. हा सुकलेला कांदा तळून घेतलेला आहे, हा शंभर ग्रॅम, खोबरे दोनशे पन्नास ग्रॅम, मीठ दोनशे पन्नास ग्रॅम, तेल दोनशे ग्रॅम. या सर्व साहित्यापासून बनतो हा तुषार मसालेचा सोलापुरी स्पेशल काळा मसाला. तर हा काळा मसाला कसा बनवायचा? या मिरच्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, त्यानंतर या कढईमध्ये काळसर होईपर्यंत भाजायच्या आणि हे जे सर्व खडे मसाले आहेत हे सेपरेट कढईमध्ये खमंग भाजून घ्यायचे आणि सुकलेला कांदा हा तळून घ्यायचा. हे सर्व साहित्य डंकामध्ये कुटण्यासाठी घालावे आणि यापासून बनतो उत्कृष्ट चवीचा झणझणीत काळा मसाला. हा काळा मसाला बनवण्यासाठी कष्ट तर खूप लागतात. मिरच्या काळसर होईपर्यंत भाजणे म्हणजे हे खूप जोखमीचं आणि कष्टाचं काम आहे. तुम्हाला तुमचे कष्ट वेळ वाचवायचे असेल आणि वर्षभरासाठी लागणारा साठवणीचा काळा मसाला बनवायचा असेल तर तुम्ही तुषार मसाल्याशी संपर्क साधू शकता आणि येथून काळा मसाला बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने बनवलेला झणझणीत काळा मसाला हवा असेल W W dot Tushar Masale dot com या आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा काळा मसाला खरेदी करू शकता.